आज मी तुम्हाला एक अशी ice cream ची रेसिपी दाखवणार आहे, त्यामध्ये तुम्हाला दूध उकळवायची गरज नाही किंवा गॅस वापरायचीही गरज नाही. अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने ice cream बनवणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचं ice cream बनवण्यासाठी आपण केळ्यांचा वापर करणार आहोत. इथे मी हिरव्या सालीची ही केळी घेतली आहेत. जास्त पिकलेली केळी नाही आहेत, मध्यम पिकलेली केळी आहेत. ह्याच्यातली 2 केळी आपण घेऊया आणि ही सोलून आपण ही कट करून घेणार आहोत. आणि ही कट केलेली केळी डब्यामध्ये घालून आपण फ्रीजरला ठेवणार आहोत. 5 ते 6 तासासाठी आपण ही फ्रीजरमधून कडक करून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही ही रँडम अशी कट करून घेतली तरी चालतील. चांगला हवाबंद डब्यामध्ये घालून ठेवायची. 5 ते 6 तासानंतर केळी चांगली फ्रीज होतात आणि छान अशी कडक होतात. अशी कडक झालेलीच केळी आपल्याला वापरायची आहे, त्यामुळे आपलं जे ice cream आहे त्याचं स्ट्रक्चर एकदम परफेक्ट असेल. ही कडक झालेली केळी आता आपण मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊया आणि ह्यामध्ये लागणारं आणखीन जे साहित्य आहे ते सगळं टाकून घेणार आहोत आपण. आपण अगदी झटपट आणि कमी वेळामध्ये बनणारं हे ice cream बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी आता आणखीन घेतले आहेत बदाम आणि काजू जे आहेत ते 5 ते 6 तास भिजत ठेवलेले. बदामाची सालं काढून हे बदाम इथे मी घेतले आहेत. त्याचप्रमाणे केळी ही गोड असतात, पण तिकडे आपण थोडीशी साखर वापरूया. त्यानंतर वेलची पावडर घेतली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 वाटी मिल्क पावडर घेतली आहे इथे मी. आणि आता आपल्याला हे ह्यामध्ये दूध किंवा पाणी काही न घालता छान असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं थोडंसं जाडसर वाटलं जातं. आता ह्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे 1 वाटी. अगदी थोडंसंच दूध घेतलं आहे. त्याचप्रमाणे व्हेनिला इसेन्स टाकून घेणार आहोत 1 चमची. आणि हे आता चांगलं पुन्हा मिक्सरला फिरवून घेणार आहोत. दूध खूप जास्त नाही वापरायचं, एकदम छान असं क्रीमी स्ट्रक्चर आपल्या ह्या बॅटरला येतं. तुम्ही बघू शकता खूप छान असं घट्ट हे बॅटर बनवून तयार झालं आहे. तुम्हाला जर मिल्कशेक बनवायचं असेल तर ह्यामध्ये आणखीन दूध टाकलं की तुमचं मिल्कशेक देखील बनवून तयार होतं. आता आपण हे बॅटर छान असं फ्रीज करून घेऊया, म्हणजे आपलं ice cream तयार होईल. त्यासाठी मी इथे कुल्फी मोल्ड घेतले आहेत. तुमच्याकडे कुल्फी मोल्ड नसतील तर तुम्ही तुमच्या घरातला एखादा उभट पेला किंवा असा एअरटाईट कंटेनर तुम्ही यूज करू शकता. त्यामध्ये चांगलं ice cream सेट होईल. आता आपण ह्यामध्ये सगळं ice cream बॅटर आहे ते घालून घेऊया आणि चांगलं असं कोल्ड करून घेऊया. तुम्ही या ठिकाणी व्हेरिएशन म्हणून केळ्याच्या ऐवजी आंब्याचा देखील वापर करू शकता. छान असा आंब्याचा देखील असंच ice cream बनवू शकता, ते देखील तितकंच चविष्ट लागतं. चला तर आपले हे मोल्ड भरून तयार आहेत. आता आपण हे फ्रीजरमध्ये ठेवूया. फ्रीजरमध्ये 6 ते 7 तासासाठी किंवा ओव्हरनाईट तुम्ही फ्रीजरमध्ये हे ठेवू शकता. चला तर आपलं ice cream हे बनवून तयार आहे. आता आपण हे मी तुम्हाला काढून दाखवते. खूप छान क्रीमी आणि टेस्टी असं हे ice cream बनतं आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील आवडेल. ह्याचा फ्लेवरसुद्धा खूप सुंदर असा येतो. तुम्ही इथे फ्लेवरमध्ये ॲडिशन करू शकता, चॉकलेटचा देखील वापर करू शकता. क्रीमी, टेस्टी आणि खूपच चविष्ट, कमी वेळामध्ये आणि कमी मेहनतीमध्ये होणारी ही कुल्फी बनवून तयार आहे. तुम्ही देखील बनवून बघा आणि याचा आस्वाद घ्या. लहान मुलांना तर खूप आवडते, मोठ्यांना देखील आवडेल. नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला अजून subscribe केलं नसेल तर नक्की subscribe करा.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.